नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 जून 2025, वार मंगळवार. आज राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर काही भागात मात्र मोठ्या विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. तर राज्यातल्या काही भागात आज दुपारपर्यंत मात्र तापमानात सुद्धा वाढ असणार आहे. तर जाणून घेऊया आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज सर्वाधिक पाऊस आपल्याला कोकण किनारपट्ट्यात पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, गोरेगाव, चिपळूण, दापोली, खेड, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरांमध्ये मोठा पाऊस आज झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मात्र गोरेगाव, रत्नागिरी, चिपळूण या आसपासच्या परिसरात आपल्याला पावसाचा जोर जास्त पाहायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, लावसा, सातारा, वई, कराड, कोल्हापूर या आसपासच्या परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र सोलापूर, पंढरपूर, नगर, सांगली, बारामती, दौंड, विटा, कोची, जत व इतर आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा इशारा आज हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच याच भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता आज दुपारपर्यंत मराठवाड्यात ढगाळ वातावरण असेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, माजलगाव, परळी, बार्शी, करमाळा, सिल्लोड, विजापूर, श्रीरामपूर, चिखली, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यात आज रात्रीपर्यंत आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र या भागात जोरदार पाऊस आज पाहायला मिळणार नाही. तसेच उत्तर महाराष्ट्र मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, भुसावळ, मनमाड, जामनेर तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मात्र नाशिक व आसपासच्या परिसरात आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, खामगाव, पुसद, मलकापूर, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये आज दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरणासह विदर्भाच्या काही भागात आज रात्रीपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण असणार आहे, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. मित्रांनो, ही होती आजची छोटीशी अपडेट. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानातील प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.